असं म्हणायचं म्हटलं होतं मी.
त्यावेळी बाबू म्हणते अशी फुश्या म्हण बाय फुश्या.
तुम्ही बसा.
बरं. हम्म ईश जमलं.
ये येईल येईल.
हा, येत
आणि आता उद्याची जी कॉम्पिटिशन आहे त्या कॉम्पिटिशनची तुझी तयारी कुठपर्यंत आली हे देखील करून दाखव.
हा करू नका.
ब- बापूच्या समोर,
मग
बापूच्या समोर मस्त लाज लागते.
ए ए ए, तिथे असा वेंधळेपणा नाही चालत.
नाही चालत.
तुम्हाला कसं माहित?
तुम्ही म्हणल्या ना.
तुम्ही बसा. अगं इथे एक तर तुझे बापू आहेत, तिथे हजारो प्रेक्षक राहतील, तिथे जर तू घाबरत असशील तर तिथे काय करशील?
मग काय करशील बाय? तुम्हाला हजार प्रेक्षक समज.
हो हो, यांना हजार प्रेक्षक समज.
पण तुम्ही सुरू करून द्या ना जी.
नाही, त्याच्या हातात काय सुरू करतेस तू? सुरू कर.
बापू यायचा पायगुण मस्त चांगला आहे, कोणताही काम हे सुरू करतात नाही जी.
हाजी हाजी,
हो धुतो पाय एका दिवशी.
ते तर एक दिवस धुणेच आहे ना मामाजी.
हा
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
किती बसू मी? म्हणजे तो उठताच खाऊन.
हम्म, थांब जरा सजनी, करतो या मागणी. पाहिजे तू देशील का?
अजिबात नाही, अजिबात त्याला काय द्यायचं नाही. पाहिजे तू देशील का? म्हणजे माझी पोरगी चव्हाट्यावर आल्या, कोणी यावा ना काय मागावा.
म्हणजे पण हा आमच्या कार्यक्रमाचा भाग आहे.
कापून टाका तेवढा भाग.
तुम्ही बसा.
हा वो मांगेंगे लेकिन देने का नहीं,
बुलाता है लेकिन जाने का नहीं.
जाने का नहीं.
मैं अभी चालू करता है, तुम वहां से उठने का नहीं.
चालू करो लेकिन गड़बड़ करने का नहीं.
तुम्ही बसा.
हा
अ? काही नाही जी, मी कोणत्या सुरात म्हणत होतो तो विचार करत होतो.
मला माहित आहे तो सूर.
नाही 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 आठवला. हम्म. थांब जरा सजणी, करतो या मागणी. पाहिजे तू देशील का? पुरा धोतर नाकामध्ये घुसके सीरू सीरू भरी तुझ्या बापाचा लग्न मार कसा सनई वाजवून राहिलास.
चांगली आमची गाडी रुळावर होते, मधातच तू येऊन ब्रेक लावतेस. हा? मला एक सांगा, उद्याचा कॉम्पिटिशन बघायला येणारच, शेवटच्या लाईनीत बसायचं आणि गडबड गोंधळ अजिबात करायचं नाही, नाहीतर तुमच्या मूर्खपणामुळे तिचा बक्षीस निघून जाईल.
हो. तसं नाही, त्या परीक्षकाच्या मागे उभारी धरून बसतो.
असं काही चालत नाही तिथे. सिक्युरिटी गार्ड असतात, लाथा मारून हाकलतात. आणि माझ्या होणाऱ्या सासऱ्याचा कोणी अपमान केला ना, मी कसा खपवू? काहून अशी करते रे? इले का लत येते का काय येते कसं नाही समजत साला. झाला पोचकवट माझा आता. कोटवरी आलो होतो मी.
पाहिजे तू देशील का? येथून सुरुवात आहे.
वा मामाजी वा, काय तुमची स्मरण शक्ती आहे जी. धन्यवाद मामाजी आठवण करून दिल्याबद्दल.
हा
आता मामाजी तुम्ही शेवटच्या खुर्चीवर नाही, समोरच्या खुर्चीमध्ये पाहुण्यांसोबत बसायचं.
हा हो हो, करा सुरुवात.
हा? थांब जरा सजणी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडीगोडी नको न छेड छेड नको, चल बाजूला होशील का?
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडीगोडी नको न छेड छेड नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडीगोडी नको न छेड छेड नको, चल बाजूला.